राक्षस आणि देव यांचे सतत वाद चालू असतात. त्या वादामध्ये एकदा घडलं असं की आम्ही श्रेष्ठ कोण यावरती चर्चा करत असताना असं ठरलं की ऋषीमुनींनी परीक्षा घ्यायची ठरवली. देव आणि राक्षस या दोघांनाही एकत्र जेवायला बोलवायचं आमंत्रण दिलं. देवांची सोय आणि राक्षसांची सोय मात्र वेगळी केली होती. अट फक्त एवढीच होती, कोपर बांधूनच आतमध्ये प्रवेश मिळणार. राक्षस ही गोष्ट बघितल्यावर ते खूप चिडले, असं बांधून ठेवता आम्हाला कसं काय खाता येईल? ऋषीमुनी म्हणाले, पार्टीचा नियम आहे तो नियम. राक्षसांच्या सेक्शन मध्ये कोणाला नीट जेवणाचा आनंद घेता आला नाही. देवांच्या सेक्शन मध्ये मात्र सगळ्यांनी छान प्लेट्स भरून घेतल्या आणि एकमेकांना आपल्याच आतमध्ये दोन्ही वृत्ती असतात, राक्षस वृत्ती पण असते, देववृत्ती पण असते. जितक्या देववृत्तींना आणणार आहोत तितकाच हा आपला प्रवास सुखाचा होणार आहे. जितक्या आपल्यामधल्या या राक्षस वृत्ती बाहेर येईल, बघा आपलं अधपतन ठरलेलं आहे.